तर जय श्रीराम मित्रांनो, तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे पेरण्यासाठी, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आपण टॅपलिंग घेऊन आता आपण ट्रॅक्टरवरती येऊ. म्हणजे आता आपल्याला पेरायला जायचं की आपली टॅकलिंग पडलेली इथं टॅपलिंग आहे, इथं तुम्ही बघू शकता. आता जेव्हा आपण आता शेतामध्ये, तर शेतामध्ये जायच्या आधी ना भाऊ आपण आहे ना ही टॅपलिंग होती आपल्याकडे, ही हिच्यासाठी आहे ना पिन घ्यायला आलो होतो आपण इथं पारोळा शोरूमवरती. त्या तिथं एका जणाचं रोटावेटर खोललेलं होतं, ते एकदम गिअर वगैरे बाहेर काढून फेकलेले होते त्यांनी. काय काम होतं काय माहिती, ते आपल्याला काय माहिती नाही. पण आता आपण जातोय, आता पिन वगैरे बघू कोणती बसते काय नाही. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण इथं शोरूमवरती आलेलो आहे आणि आपण टॅपलिंग इथं ठेवली आणि त्यानंतर ते म्हणे शोरूमची जी ट्रॅक्टरसोबत येते ना ती पिन तुम्हाला भेटणार नाही म्हणे, जी ट्रॅक्टरसोबत येते ना ती भेटणार नाही तुम्हाला, दुसरी अशी याची भेटेल म्हणे, ती वेगळी येते गोल चौकोनी याची, ते म्हणे गोलच भेटेल म्हणे. म्हणतं द्या मग आता काय, ती हरून गेली तर त्यामुळे ही आपल्याला घ्यावी लागली. इथं माप वगैरे घेतलं आपण, एक्स टी मॉडेल आहे आपल्याकडे बी ए हे मॉडेल होतं, त्यामुळे आपण याचे माप घेऊन घेतलं. आता ही घेऊ आपण मोठी पिन. तर चला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. कोण दिली राम आता
हे घेऊन आता.
चलो. त्यानंतर आहे ना बुवा आपण पिना वगैरे घेऊन घेतला, म्हणजे एकच पिन लागणार होती आपल्याला टॅपलिंगची, मग ती आपण पिन घेऊन घेतली. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता हे पारवाडच्या ट्रॅक्टरच्या शोरूम स्वराजचं आणि इथे ए पी मॉडेल लावलेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता नवीन मॉडेल आहे, फोर स्टारच आहे, फाईव्ह स्टार इथं नाही आहे. फाईव्ह स्टारला साईडला गेला आणि इकडे एक्स टी मॉडेल लावलेलं आहे. म्हणजे इथे डायरेक्ट ट्रॅक्टर बी सुधरवायला येतात, म्हणजे दुरुस्ती करायला येतात, काही बी काम राहिलं का तर इकडे त्यांनी पहिले तुम्हाला तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये.
उसका नंबर दे आणि बोलवून.
आपण आता डिझेल वगैरे टाकून घेऊ आणि आता आपल्याला हे पेरायचे मशीन आहे ते आपल्या ट्रॅक्टरला जोडायचे आहे. तर व्हिडिओमध्ये बघत राहा तुम्ही. ही टॅपलिंग आता आपण जोडू, डिझेल वगैरे टाकलं गेलं, आता आपण मशीन जोडायला सुरुवात करू. तर मित्रांनो आता आपण हे जोडून घेऊ पेरायचे मशीन. भेटू तुम्हाला जोडल्यावरती. तर मित्रांनो आपलं ट्रॅक्टर वगैरे जोडून गेलेलं आहे, पेरायचं मशीन जोडलं गेलेलं आहे. तर आता आपण जातोय. इकडे तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपण पोहोचलो इथं, आपण जिथं आपल्याला पेरायचं होतं ना तिथं आपण पोहोचलो. त्यानंतर इथं आपण बघू शकता ही पेरायचं मशीन आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता आता आपण बियाणं वगैरे टाकतोय. आणि बियाणं कोणतं असेल आणि कोणत्या कंपनीचं असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लोकवन असेल का कोणता राहतो, तर गण प्रकार राहता गहूमध्ये पण, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण एवढं काही माहिती नाही किती प्रकार राहता असं आहे, त्यामुळे तुम्हाला विचारतोय, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर हे जे चाक सोडलेलं आहे याच्यावरती सर्व खेळ राहतो. म्हणजे कसं ते फिरतं ना तेव्हा ती चेन लागलेली राहते त्या फिरकींना, ते फिरकी फिरवते तेव्हाच ते आणि तेव्हाच ते फिरतं, म्हणजे तेव्हाच बियाणं पडतं आपलं आणि इथं आपण मटेरियल वगैरे टाकून घेतलं आणि आता करू आपण पेरायला सुरुवात. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर हे आपलं शेत आहे, हे आपल्याला आता पेरायचे पूर्ण, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
एकदम भारी बनवली हो.
मग
आता येवाल पाहिजे ना.
तर मित्रांनो आपण पेरायला सुरुवात करून दिलेली आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता आता पेरायला आपण सुरुवात केलेली आहे.
टॅपलिंग लांब मारती का थोडी? हो मामा, टॅपलिंग लांब मारती का थोडी?
चिंटू अरे.
काय ना.
गन्ना बडक व्हिडिओ बनवू शकता का? नाव खराब पडतो. काय चालले?
एवढं पुढे लिहिले.
तर मित्रांनो, आपलं जे हे शेत होतं हे पूर्ण पेरून झालेलं आहे. आता आपण तुम्ही इकडे बघू शकता, पूर्ण पेरून झालेलं आहे आपल्याला. आता आपलं जे ट्रॅक्टर आहे या दुसऱ्या शेतात आलेलं आहे पेरण्यासाठी. तुम्ही तिकडे बघू शकता, हे पूर्ण जे अजून हे परत पेरायचं आहे आपल्याला आज. तर भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करणार आहे मला. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टर वगैरे लावून दिलं, आता पेरून वगैरे झालं आपल्याला. तर आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.